मामाच्या जमिनीत भाच्याला हक्क कधी मागता येत नाही? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आईच्या वडिलांची वडिलोपार्जित मिळकत आहे, त्या मिळकतीचे वाटप झालेले नसेल किंवा आईने आजोबांच्या नावे किंवा मामाच्या नावे कोर्टामार्फत किंवा रजिस्टर हक्कसोडपत्र लिहून किंवा नोंदवून दिलेले नसेल किंवा आई, मामा, आईचे वडील व आईची आई तसेच आईच्या इतर बहिणी यांच्यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटप झालेले असेल व त्या वाटपामध्ये आईने जर हक्क सोडून दिलेले नसतील तर आईला त्यांच्या वडिलांच्या वडिलोपार्जित मिळकतीमध्ये हक्क मिळतो. आई मयत झाली असल्यास आईच्या सर्व वारसांना वारसा हक्क मिळतो आणि त्या मिळकतीचे वाटप करून देण्यास नकार दिला तर वाटप मिळण्याचा दावा दाखल करता येतो. परंतु वर नमूद केलेले कोणत्याही प्रकारचे दस्त किंवा हक्कसोडपत्र जर आईने तिचे हयातीमध्ये लिहून दिलेले असतील तर पुन्हा आईला किंवा आईच्या वारसांना मामाकडून वाटप मागता येत नाही किंवा आईच्या वडिलाकडून वाटप मागता येत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.